पण आज इयत्ता चौथी इतिहासामधील काही प्रश्न आपण विद्यार्थ्यांना विचारतोय. इतिहासामध्ये बघा मित्रांनो, छत्रपती शिवरायांचा इतिहास आपण अभ्यास करत असताना या इतिहासामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे प्रश्न, त्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. बघूया आपण, छत्रपती शिवरायांनी पहिला स्वराज्यातील पहिला किल्ला कोणता घेतलेला आहे? कोण सांगते? हां.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासातील सर्वात पहिला किल्ला तोरणागड हा घेतला होता.
Good, very nice. Tornagad, ज्या तोरणागड किल्ला घेऊन त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, म्हणून त्या गडाला नाव सुद्धा दिलं तोरणागड. इथंच स्वराज्याची खऱ्या अर्थात सुरुवात झाली. पुढचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, छत्रपती शिवराय शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असे होते.
छत्रपती शिवरायांच्या वडिलांचे नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते.
छत्रपती शिवरायांच्या पत्नीचे नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव सईबाई असे होते.
गुड. छत्रपती शिवरायांच्या मुलाचे नाव काय?
छत्रपती शिवरायांच्या मुलाचे नाव संभाजीराजे असे होते.
हा, छत्रपती शिवरायांच्या मुलाचे नाव छत्रपती संभाजी महाराज असे होते. गुड. हां, छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी कोठे आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगड किल्ल्यावर आहे.
गुड. रायगड किल्ल्यावरती त्यांचा 3 एप्रिल 1680 रोजी मृत्यू झाला. त्यांची समाधी रायगड किल्ल्यावरती आहे. छत्रपती शिवरायांनी पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजे जयसिंग यांना काय दिले?
पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवरायांनी मिर्झा राजे यांना 23 किल्ले
आणि 4 लक्ष होन.
4 लक्ष होन दिले.
बघा, जिंकलेले 23 किल्ले आणि 4 लक्ष होन छत्रपती शिवरायांनी मिर्झा राजे जयसिंग यांना दिलेले आहेत. छत्रपती शिवरायांनी कोणत्या शहरावर छापा घातला?
छत्रपती शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला.
हा धनु, छत्रपती शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला?
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत शहरावर छापा घातला कारण तिथे औरंगजेबाचे बाजारपेठ होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना लढाईसाठी घोडे, हत्ती.
बाजारपेठ. युद्धासाठी लागणारे साहित्य जमवण्यासाठी त्यांनी सुरत शहरावर छापा घातला आणि त्याचा मुख्य उद्देश त्यांचा काय होता की औरंगजेबाला समजलं पाहिजे की औरंगजेब जे काम करत आहेत ते
तानाजीच्या मुलाचे नाव काय?
हा.
तानाजीच्या मुलाचे.
हा.
मुलाचे नाव.
हा, सांगा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाचे नाव शाहू महाराज असे होते.
गुड. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय?
छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव येसुबाई असे होते.
Very nice. पुढचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्या आई होत्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्या वडिलाचे नाव काय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव असे होते.
लखोजी जाधव एक सरदार होते आणि सरदाराची मुलगी होती, म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना तलवार चालवणे, दानपटा चालवणे, घोड्यावर बसवणे, घोड्यावर बसणे हे सगळं त्यांना सहजासहजी जमत होतं.